हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळेजण? मस्त ना? मीही मस्त. तर मी स्मिता शिंदे तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्मिताचं जग. काल डीमार्टमध्ये जाऊन बाजार आणला, तर त्याच्यानंतर दोन्ही लेकी तुम्हाला भरण्यासाठी मदत करतायत. लेकी आता हाताखाली आल्या म्हणायच्या.
मम्मा मम्मा हे बघ की आपली शानू कशी क्यूट वाली झोपल्या.
हम्म.
ते तर उघडू नकोस, हे मला आत्ताच लावू वाटत. खरं तू रेड घ्यायला पाहिजे. माझ्यासाठी आवडले, हे माझ्यासाठी आवडले, हे माझ्यासाठी आवडले.
तुझ्यासाठी आणले नाही, आपण तिघींना पण आणले, दीदीला पण, तुला पण, मला पण.
हा, हे माझं, हे माझं मम्मा, हे मम्मा, हे माझं आहे.
हा
मम्मा, हे माझं लिमटिम, हे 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 माझं,
काय? हा
हे मी हे झोपेल शांत.
शांत झोपले. कुठे झोपली? इथं वय. मग तसं झोपायचं नव्हतंच काय खरोखर?
हे स्ट्रॉबेरी ज्यूस मम्मा, मम्मा हे स्ट्रॉबेरी ज्यूस, हे फोटो. हे हे म्हणजे चालू या आपलं बंडल करूया येऊ. मंडळ ये बंदर बंदर बंदर. हे आहे आमची मॅगी. बघा आज आम्ही असली आणली. हे हे मी हे बघा माझ्या आणल्या.
काय बाजारच बाजार आहे.
अजून तुम्हाला एवढंच वाटत असेल, अजून टेबल आणायचं आहे.
हळूहळू पिशव्या आहेत तेलाच्या फुटतील.
हे टेबल ही पण खतम खतम.
हळू.
आणि या दोन्ही मधून एवढे हे आले
अगे ग ग ग बाई.
आणि हे माग पण तुमच्या.